पोलिसांबद्दलची जनतेची धारणा बदलण्याची तसंच नवीन फौजदारी कायद्यांबद्दल जागरूकता वाढवण्याची गरज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज अधोरेखित केली. ते छत्तीसगडमध्ये रायपूर इथे 60व्या अखिल भारतीय पोलीस महासंचालक आणि पोलीस निरीक्षक परिषदेमध्ये बोलत होते. कृत्रिम बुद्धिमत्ता आणि अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर करून किनारपट्टी, बेटं इत्यादी भागातली सुरक्षा वाढवण्याचं आवाहन त्यांनी केलं. चक्रीवादळं, पूर आणि इतर नैसर्गिक आपत्कालीन परिस्थितीमध्ये आपत्ती सज्जता आणि समन्वित प्रतिसादाची गरज पंतप्रधानांनी व्यक्त केली. विकसित भारत दृष्टिकोनानुसार पोलीस तपास पद्धतीचं आधुनिकीकरण आणि पुनर्रचना करण्याचं आवाहनही त्यांनी केलं. व्हिजन 2047 साध्य करण्याच्या दृष्टीने पोलिसांसाठी पथदर्शक तयार करण्याची सूचना त्यांनी केली. राष्ट्रीय सुरक्षा प्राधान्यावर यावेळी प्रामुख्याने चर्चा झाली. पंतप्रधानांच्या हस्ते राष्ट्रपती पोलीस पदकं प्रदान करण्यात आली. शहरी पोलिसिंग पुरस्कारांसाठी सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या शहरांचा यावेळी त्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.